ते देस, त्याने काढलेलं ठेव. ए मामा, ते देस.
राम राम मंडळी, शुभप्रभात. स्वप्ननगरी पवित्र कोकण भूमीतून मी आपला प्रसाद, कोकणचा प्रसाद या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे बागमांडल्यामध्ये आणि कोळीवाड्यामध्ये पोचतो आहे. तर जस्ट इकडे येत होतो, तर येताना मला असं दिसलं की इकडे सकाळ सकाळची वेळ आहे आणि आपल्या इकडे जे स्थानिक जे कोळीबांधव आहेत ते मच्छीसाठी गेले होते आणि ते आता मच्छी घेऊन परत आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो आपल्या या सावित्री नदीमधून जी मच्छी पकडली जाते ती कशी पकडली गेली आणि ते आता घेऊन आले तिकडे मच्छी. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला आपल्या कॅमेऱ्याच्याद्वारे. आपण आता तिथे पोचतोय. तर सकाळी इकडे आपल्या श्रीवर्धनमध्ये खूप मुसळधार पाऊस पडत होता आणि त्याच्यामधूनच आपले जे कोळीबांधव आहेत ते मच्छीसाठी गेले होते. तुम्हाला मी इकडे काही महिला भगिनी पण आपल्या ज्या कोळीबांधव आहेत त्या इकडे आहेत. या बोटी आल्या तिकडे, ते बघा तिकडे नुकत्याच बोटी लागल्यात, मच्छी घेऊन आल्यात सकाळी. ते सकाळी गेल्यात असतील ना? किती? अच्छा, तुम्ही बघू शकता इकडे. कधी गेले होते? अच्छा, म्हणजे सकाळी जातात नाही, दुपारच्या वेळेला परत येतात का? ओके, अच्छा. हे आता सकाळ सकाळच ते गेले होते आणि आता हे मच्छी घेऊन रिटर्न येत आहेत, परत येत आहेत. हे बघा इकडे कोकणचा प्रसाद. हां, हे बघा कमरेभर पाण्यामधून कसे इकडे मच्छी घेऊन येत आहेत टोपल्यामध्ये. हे सगळे जी पब्लिक इकडे जमले ही ताजी ताजी मच्छी घेण्यासाठीच आले इकडे. दोन होड्या छोट्या छोट्या आहेत, त्याच्यामध्ये हे मच्छी घेऊन आलेत, आपण बघू शकता. हे बघा, हे बघा, हे अशी मच्छी घेऊन आलेत. त्याच्यामध्ये निवटे पण आलेत काय?
दादांना दाखवा.
हे का निवटे आहेत ना? हे बघा, हे निवटे असे त्यांच्या जाळ्यामध्ये सापडले. त्याचे बघा, जर तुम्ही गेलात तर चिखलामधून काढावे लागतात. हे आता त्यांना जाळ्यामध्ये सापडले. ही छोटी छोटी मच्छी आहे. दररोज मोठी मच्छी येते, पण आज ही छोटी छोटी मच्छी मिळाली आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा, मच्छी निवडण्याचं काम चाललंय इकडे.
पण आहे, कृती पण आहे, कृती पण आलंय. काय सगळा कचरा येतो त्याच्यात.
लॉकडाऊन मध्ये
हो, चला कॉलेज घेऊ.
आपण तिथे जाण्याचा थोडा प्रयत्न करूया. ती लोक आता होडीमधून बाहेर येत आहेत. थोडंसं जवळ जाण्याचा आपण प्रयत्न करूया त्यांच्याजवळ. एवढ्या भर पावसामधून हे सकाळी तिकडे मच्छीसाठी गेले होते सकाळच्या वेळेत आणि आता परत आहेत.
घे घे, लय मोठा आहे.
चला तर तिकडे.
खपायचा ना दहा माणसाला.
करे. हे बघा, इथे हे मच्छी घेऊन येत आहेत. कधी गेला होता रे सकाळी? किती वाजता? एक तास गेला असं म्हणतायत ते. हे बघा इकडे.
कुठंच पण नाही बघ. मला शिंगते नको.
बबलू, का आज निवांत आहेस?
गरम असं
हे बघा.
शिंगते.
दर्या रे गरम असं. मस्त वाटतंय ना.
इकडे मच्छी निवडण्याचं काम चाललंय यांचं.
तू काढलास नाही तू काढ आणि मला दे.
हे बघा, हे वैजूदादा आहे बघा, हे पण जातात दर दिवशी या मच्छीला.
काय आलं हिला?
असं दे ना, काय प्रॉब्लेम.
धरून दे. दादा खाली चावला
आता समुद्र खवळलाय, त्याच्यातून देखील हे असे आपले कोळीबांधव आपले आहेत, ते मच्छीसाठी सकाळी जात असतात. ह्या ज्या होड्या आहेत ना, ह्या मोटारवरती नाही आहेत, ह्या वल्ले मारून ह्या होड्या चालवल्या जातात. आणि
मला शिंगते.
हे बघू शकता. आणि याची विक्री देखील ती इथल्या इथेच होते. हे बघा, छोटे छोटे वाटे करून इथे विक्री केली जाते.
चला,
ते आपण ठेव जिला.
कोण जाणार आहे?
दररोज अशीच मिळते?
हा, आता अशीच येते ती टाक एक मोठी.
अशीच मिळते का दररोज?
नाही हो, जिल्ह्याला जायचं आहे.
ते देस, त्याने काढलेलं ठेव.
तू जाणार आहे जिलाने?
ए मामा, ते देस.
कुणी काढले ते?
हिनी काढले.
ह्या बघा, या सकाळी सकाळी ज्या बोटी गेल्या होत्या मच्छीसाठी त्या आता परत आहेत. एक एक करून मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे पूर्ण आता लांगेला या बोटी लागल्यात. आणि हे बघा, हे इकडे दोघे जण आहेत ना, हे खेकडी पकडण्यासाठी खेकडी पकडतायत आता आणि पुढे पुढे आता हे जातील खेकडी पकडण्यासाठी.
खेकडी पकडायला.
ते बघा, चला पुढे जाऊया. आणखी अशाच बोटी तिकडे पण आल्यात, ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे बघा, ही इथे पण एक बोट, आता या दोन बोटी इकडे परत आल्यात. हे बघा, ह्या ज्या ह्या महिला तुम्हाला दिसत आहेत ना, ह्या बोटींमधून आलेला मच्छी ती घेण्यासाठी इथे बसल्यात आता. हे बघा, इथे देखील हे बोटी घेऊन आलेत. हे बघा, हे आल्यानंतर बोट बांधण्याचं काम चालू आहे यांचं. चला. तर मित्रांनो, चला आता आपण निघतोय घरी जाण्यासाठी. जस्ट एका कामासाठी बागमांडल्यामध्ये आलो होतो, तर त्यावेळेला येताना दिसलं की हे जे कोळीबांधव आहेत त्यांच्या बोटी लागत होत्या नुकत्याच. आणि मला वाटलं की चला आपण यांच्यावरती एखादा व्हिडिओ बनवूया की ही लोक एवढे जीवावर उदार होऊन भर समुद्रामध्ये पावसाळ्याच्या वेळेस देखील आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी जात असतात, तर त्यांना पण आपण कुठेतरी यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करूया म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि ही लोक कशी आहेत, ताजी मच्छी घेऊन येत असतात आपल्या समुद्र, आपल्या सावित्री नदीची मच्छी असते ही. आणि या डोलीने मच्छी पकडली जाते आणि त्याच्यामुळे मी आता छोटासा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.